श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर 10 मे रोजी आलेली आहे अक्षय तृतीया. आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत अक्षय तृतीयाचे काही उपाय व त्याचप्रमाणे या अक्षय तृतीयाला काय करावे व काय करू नये हेही आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रत्येक स्त्रीने अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत व कोणत्या गोष्टी करायच्या आहेत या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. अक्षय तृतीयेला काय करू नये? तर पहिला आहे, अक्षय तृतीयेला शंख, श्रीयंत्र, कुबेर यंत्र, भगवान गणेश, श्री हरी विष्णू यांचा कोणत्याही प्रकारे अपमान होणार नाही हे पाहावं. सर्व देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे या दिवशी ह्या कोणत्याही देवांचा अपमान होणार नाही हे आपण आवर्जून पाहायचं आहे. दुसरा उपाय आहे, अक्षय तृतीयेच्या पूजेदरम्यान देवी लक्ष्मीला तुळशीची पाने अर्पण करू नये. त्याचप्रमाणे तिसरा आहे, कोणती गोष्ट करू नये त्यामध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी मांस, मद्य, लसूण, कांदा इत्यादी सेवन करू नये. कोणाविषयी मनात सूडबुद्धी ठेवू नये. चौथा, अक्षय तृतीयेच्या दिवशी देवघर, तिजोरी किंवा अशी जागा जिथे पैसे ठेवले जाऊ शकतात ती जागा अस्वच्छ ठेवू नका. अस्वच्छ घर म्हणजेच नकारात्मकतेचं प्रतीक आहे आणि इथं अलक्ष्मी निवास करतो. पाचवा आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणालाही पैसे उधार देणे टाळा. यामागे अशी भावना आहे की तुमच्या घरातील लक्ष्मी तुमच्या दुसऱ्याच्या घरी वळवत जाते. सहावा आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने किंवा सोन्याचे दागिने हरवणे अशुभ आहे. हे धनहानीचे लक्षण आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी धनहानी शुभ मानली जात नाही. तो आहे, अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोने खरेदी केलं जातं, मात्र या दिवशी चुकूनही प्लास्टिक, ॲल्युमिनियम किंवा स्टीलची भांडे किंवा वस्तू खरेदी करू नका. या वस्तूंवर राहूंचा प्रभाव असतो, यामुळे घरात नकारात्मकता आणि गरिबी येऊ शकते. आठवं आहे, अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर चोरी करणे, खोटे बोलणे, जुगार खेळणे इत्यादी वाईट कर्मापासून दूर राहा. यातून कमावलेली पापे तुमच्यासोबत अक्षय म्हणजेच आयुष्यभर राहतील. तसेच आज आपण अक्षय तृतीये दिवशी काय करू नये हे पाहिले, त्याचबरोबर अक्षय तृतीयेला काय करावे हेही मी तुम्हाला उपाय ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही पहिला आहे, अक्षय तृतीयेला देवी लक्ष्मीच्या मूर्तीवर सौभाग्याची सामुग्री अर्पित करावी.
दुसरा, अक्षय तृतीयेला घरातील देवघरात देवी लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्तीजवळ 11 गोमती चक्र ठेवावेत. तिसरा, देवी लक्ष्मीचे व चांदीचे पावले देवघरात ठेवावे आणि अखंड दिवा लावावा. अक्षय तृतीया दिवशी आवर्जून तुम्ही दिवसभर अखंड दिवा लावायचा आहे. चौथा आहे, दक्षिणावर्ती शंखात पाणी भरून प्रभू विष्णूंना अभिषेक करणे आणि सोबतच दूध दही अर्पित करणे. जसा आपण अभिषेक करतो ना, त्याचप्रमाणे दूध, दही, मध हे सर्व एकत्र करून प्रभू विष्णूंचा या दिवशी आवर्जून तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. पाचवा आहे, गरिबांना पात्र, अन्न, धन, वस्त्र व इतर दान करावे. दान करणे हे सर्वात शुभ मानले जाते. दानाला खूप महत्त्व आहे, म्हणून या दिवशी आवर्जून अक्षय तृतीयेच्या दिवशी गोरगरिबांना दान करावे. देवळाच्या बाहेर जेव्हा तुम्ही देवाला पाया पडायला जाणार आहात त्यावेळेस देवळाच्या बाहेर एखादा जर भिकारी दिसला तर त्याला तुम्ही आवर्जून या दिवशी काही ना काहीतरी छोटे तरी वस्तू तुम्ही दान करायची आहे, त्यामुळे तुमच्यावर लक्ष्मी प्राप्त होणार आहे. सहावा आहे, देवी लक्ष्मीला तांदळाच्या खिरीचे नैवेद्य दाखवायचे. कारण की अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून आपण गोड पंचपक्वान्न करतच असतो, पण या दिवशी आवर्जून देवी लक्ष्मीला तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवायचा, त्यामुळे तुम्हाला लक्ष्मी प्रसन्न होणार आहे. सातवा आहे, देवी लक्ष्मीचे श्रीयंत्र घरात आणावे. या दिवशी आपण काही वस्तू खरेदी करत असतो, सोने, चांदी या अशा बरेच काही वस्तू अक्षय तृतीयेचा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, त्यामुळे आपण आवर्जून या वस्तू खरेदी करायला जात असतो. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी जर लक्ष्मीचे श्रीयंत्र घरात आणले ना, तुमच्या घरामध्ये भरभराट होणार आहे. आठवा आहे, चांदीचा हत्ती आणून त्यावर केशर अर्पित करावे. या दिवशी चांदीचाही हत्ती आपण आणू शकता व त्याच्यावरती केशर अर्पित करायचे आहे. नववा आहे, लाखेच्या लाल, पिवळ्या, हिरव्या आणि निळ्या बांगड्या हातात घालाव्या. कारण की आपण म्हटले जाते स्त्रीचे सौभाग्य म्हणजे बांगड्या आहेत, म्हणून या दिवशी स्त्रीने आवर्जून या दिवशी लाखेच्या बांगड्या परिधान करायच्या आहे. त्यामध्ये सुद्धा लाल, पिवळ्या, हिरव्या आणि निळ्या रंगाच्या बांगड्या तुम्ही जर धारण केल्या तर तुमच्यावरती लक्ष्मी प्रसन्न होणार आहे. त्याचप्रमाणे दहावा आहे, चांदीची जोडवी पूजेत ठेवून नंतर नणंद किंवा भावजाईला भेट द्यावी. याचबरोबर आपण या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी स्त्रियांनी चांदीची जोडवे विकत घ्यायची आहे, कारण की 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, त्यामुळे आपण काही ना काही खरेदी करतच असतो. या दिवशी आवर्जून तुम्हाला चांदीची जोडवी विकत घ्यायची आहे आणि हे तुम्हाला नंदेला किंवा भावजाईला भेट करून द्यायची आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या घरामध्ये भरभराट होणार आहे व तुमच्यावर लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे.
11वं आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी जलदान करावे. अशा वेळी भांडे भरून पाणी दान करावे. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते, कारण की जल हे पुण्य आहे. लोकांना जल दिले म्हणजे पाणी दिल्याने पुण्य तुम्हाला मिळेल. त्यामुळे या दिवशी आवर्जून तुम्ही जल तुम्हाला दान करायचे आहे. 12वं आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सोने आणि चांदीचे दान करू शकत नसाल तर काही हरकत नाही, परंतु गव्हाच्या जवाचे दान करू शकता. म्हणजे गव्हाचे जव जे मिळतात ना, ते तुम्ही या दिवशी आवर्जून दान करायचे आहे, त्यामुळे तुम्हाला शुभफळ मिळणार आहे. 13वं आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी वस्त्रांचे दान करावे. यामुळे घरात सुख समृद्धीही नांदते. अन्नधान्य दान करण्याबरोबरच वस्त्र दान करणे हेही मोठे दान आहे असेही म्हटले जाते. 14वं आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी तेल, तूप, गूळ, हरभरा, तांदूळ, मैदा, डाळी इत्यादीचे दान करावे. माता अन्नपूर्णेची कृपा घरावर कायम राहते. घरात कधीही पैशांची कमतरता भासत नाही. हे सर्व दान म्हणजे तुम्ही एखाद्या गोरगरिबाला जेवढे त्याच्या घरात शिजवले जाते त्याप्रमाणे जर तुम्ही आपण नैवेद्याला कसं पुरणाचा नैवेद्य करतो, एखाद्याची परिस्थिती नसती त्यामुळे तो त्या दिवशी नैवेद्य करू शकत नाही, पण आपण या दिवशी जर त्या घरामध्ये गूळ, हरभऱ्याची डाळ, तांदूळ, मैदा या जर वस्तू दान केल्या तर त्याच्या घरामध्येही नैवेद्य केला जाईल व त्याचे पुण्य तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला अन्नपूर्णेची कृपा तुमच्यावर घरात कायम राहणार आहे व पैशाची कमतरताही भासणार नाही. 15वं आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी मिठाचे दान करावे. मीठ दान केल्याने लक्ष्मीची कृपा आयुष्यभर राहते. त्यामुळे तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून मिठाचेही दान करायचे आहे. तर अशा प्रकारे आज आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी काय करू नये व काय करावे, प्रत्येक स्त्रीने आपल्या आयुष्यामध्ये धनसंपत्ती, वैभव, त्याचप्रमाणे राजलक्ष्मी नांदावी अशी सर्व प्रत्येक स्त्रियांची इच्छा असते व घरामध्ये सुख, शांती व समाधान लाभावे हे प्रत्येक स्त्रीचे असते. त्यामुळे ह्या दिवशी म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून प्रत्येक स्त्रीने अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला मी जे सांगितले आहेत ते करावेत. त्यामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची कृपा होणार आहे. हे उपाय तुम्ही आवर्जून या दिवशी नक्की करा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.